बऱ्याच वेळा आपल्याला भाजी तीच तीच खाऊन कंटाळा येतो. मग अशा वेळी आपल्याला भाकरीसोबत, चपातीसोबत आपल्याला चटपटीत काय तर खावं वाटतं. तर अशा वेळी अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही अशी दही मिरची कशी करायची ती आज बघणार आहोत. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा दही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी पटकन तयार होणारी आहे. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर अशा थोड्या मोठ्या आणि थोड्या फिक्या हिरव हिरव्या कलरच्या ह्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे त्या तिखटाला खूप कमी असतात, त्यामुळे त्या आपण खाऊ शकतो. आता ह्याची ह्या स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्याची वरची देठं काढून मधी चीर मारून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत जे आपण ह्यात मसाला घालणार आहे तो पूर्णपणे आतपर्यंत जातो. आता ह्या खूप मोठ्या मिरच्या आहेत उभ्या, त्यामुळे मी ह्याचे छोटे छोटे तुकडे करतो करणार आहे. आता तुम्ही जर अख्ख्या ठेवल्या किंवा त्याचे दोनच नुसते भाग केले तरी पण चालतील. आता याप्रमाणे हे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी एक छोटासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. हे कच्चेच घेतलेले आहेत, ते आपण खलबत्त्यात ओबडधोबड वाटून घेणार आहोत. जर खलबत्ता नसेल तर मिक्सरला थोडंसं बारीक जाडसर वाटून घेतलं तरी पण चालेल. आता कढईमध्ये एक दीड चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडायला पाहिजे, म्हणजे फोडणी आहे ती छान खमंग बसेल. आता ह्याच्यात पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग अवश्य घाला, म्हणजे छान असं त्या च ह्याला मिरचीला टेस्ट लागेल. आता ह्या मिरच्या आहेत त्या तेलात आपण परतून घ्यायच्या आहेत. ह्या ह्या मिरच्या असतात ना, तर त्याची सालं असतात ती जाडसर असतात, त्यामुळे ह्या शिजायला थोडंसं किंचित वेळ लागतो. तर आपण पे पहिल्यांदा तेलात छान परतून झालं की आता ह्याच्यात एक पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालून झाली की परत मिरच्या आपल्याला परतून ह्याला झाकून ठेवायचं आहे, कारण त्या शिजायला पाहिजे, नाहीतर त्या कच्च्या राहिल्या ना तर खाता आपल्या खाताना दाताखाली त्याची साल येऊ शकते. त्यामुळे एक दोन सेकंद आपल्याला ह्याला वाफ आणून द्यायची आहे. आता इथे बघू शकता थोडंसं त्याला ना डाग पडत आलेले आहेत, पण मिरची अजूनही तेवढी छान शिजली गेलेली नाही आहे. त्यामुळे मी परत ह्याला हलवून एक दोन ते तीन मिनिटासाठी वाफ आणून देणार आहे.
आता बघूया. आता इथं बघू शकता साल आहे ना ते हलकंसं मऊ पडलेलं आहे, म्हणजे मिरची आहे ती छान अशी शिजली गेलेली आहे. आता ह्याच्यात जो आपण खलबत्त्यात कुटून घेतलेला मसाला आहे तो घालून घेणार आहे. साधारण एवढ्या मिरचीला दोन चमचे मसाला किंवा मी जे मगाशी साहित्य दिलं तेवढं जरी घातला तरी बास होतो. थोडासा कलर येण्यासाठी मी इथं अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. एक दोन चमचे आपल्याला भाजलेल्या दाण्याचे कूट घालायचं आहे आणि परत हे आपल्याला मसाला आहे तो हलवून घ्यायचा आहे. आपण जेव्हा मिरच्या मधून कट करतो ना ते कारण हेच की ह्यात जो मसाला आहे तो, तो पूर्णपणे आतपर्यंत तो मुरला जातो, यासाठी मधून आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. आता हे छान परतून झालं की यात आता आपल्याला शेवटी दही घालून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धी वाटी आपल्याला इथं आंबटसर दही घालून घ्यायचं आहे. याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घालून ह्याच्यात मिक्स करून घेणार आहे. दही घातल्यानंतर लगेचच आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. परत एक दोन मिनटं झाकण लावून आपल्याला ह्याला छान असं त्यातलं पूर्णपणे दह्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मस्त अशी शिजली गेलेली आहे आणि दही पण पूर्णपणे त्यात मिरचीमध्ये ॲब्सॉर्ब झालेलं आहे, मुरलं गेलेलं आहे. आता ही खायला आपली तयार आहे. ही तुम्ही अशीच करून ठेवली ना तर दोन ते तीन दिवस छान मी राहते. मस्त इथं चटपटीत आणि छान अशी ही मिरची तयार झालेली आहे. मस्त जिभेला पाणी सुटेल अशी ही दही मिरची तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत इवन भात वरण भातासोबत खायलासुद्धा अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.